Arise international school बंद होण्याच्या मार्गावर, मुलांचे भवितव्य धोक्यात. Arise international school व्यवस्थापकांचा गैरकारभार जोमात, पालिका शिक्षण विभाग कोमात असं म्हणायची वेळ आलेली आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिका शिक्षण विभागाच्या हद्दीतील रावेत परिसरातील Arise international शाळेची मान्यता का रद्द करू नये अशी नोटीस शिक्षण विभागाने मागील महिन्यात म्हणजेच नोव्हेंबर 2025 रोजी बजावली आहे. सदर नोटीस प्रमाणे शाळेने 3 दिवसात उत्तर देणे अपेक्षित होते, परंतु आज रोजीपर्यंत Arise international शाळेच्या मुजोर व्यवस्थापक मंडळाने कोणत्याही प्रकारचे उत्तर दिलेले नाही. सध्या पालिका शिक्षणाधिकारी संगीता बांगर मॅडम शाळेची मान्यता रद्द करतील का, की नेहमीप्रमाणे 10 वर्षापासून एकाच पदावर प्रभारी सहाय्यक प्रकल्प अधिकारी म्हणून काम करणारे विलास दयाराम पाटील यांची आणि शाळेची पाठराखण करतील, यावर पालकांसह सामान्य नागरिकांचं लक्ष लागलेलं आहे. पालकांनी वेळोवेळी पत्रव्यवहार करून शाळेतील गैरप्रकार शिक्षण विभागातील अधिकारी, CBSE बोर्डाचे अधिकारी यांच्या समोर समस्या अनेक वेळा मांडल्या आहेत. पण Arise international स्कूलचे व्यवस्थापन हम करे सो कायदा या तत्वावर चालणारे असल्याने पालिका प्रशासन अधिकारी यांच्या संगनमताने गैरकारभार चालू आहे अशी उघड उघड चर्चा पालकांमध्ये सुरू आहे. आपण आहोत Arise international स्कूलच्या समोर रावेत या ठिकाणी. अनेक पालकांच्या शिक्षण विभागामध्ये तक्रारी होत्या. आपल्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचं शिक्षण विभाग आहे, त्या ठिकाणी अनेक तक्रारी होत्या, विविध कारणं होती. त्या संदर्भात पालकांच्या नेमकं काय समस्या आहेत आणि शाळेमध्ये जे शिकवलं जातंय किंवा शाळेमध्ये जो काही कारभार चालला जातोय किंवा नॅशनल एज्युकेशन पॉलिसी अंतर्गत सगळं काही फॉलो केलंय का आणि त्या बाबतीत पॅरेंट समाधानी आहेत का, या संदर्भात आपण पालकांकडून जाणून घेऊया.
हां, माझं नाव अर्चना पियुष सुराणा. आम्ही Arise international शाळेमध्ये ॲडमिशन पहिल्याच वर्षी घेतलं होतं. त्या वर्षी शाळाला 700 ॲडमिशन मिळाले होते, कारण हा रेसिडेन्शियल झोनमध्ये शाळाच नव्हत्या अदर देन DY Patil आणि SB Patil. 3 शाळा अख्ख्या रावेतमध्ये, फक्त 3च शाळा, DY Patil, SB Patil आणि Arise. मग आराईजमध्ये आणि एक सिटी प्राईड. आराईजमध्ये आम्ही ॲडमिशन घेतलं. आराईजमध्ये ॲडमिशन घेतल्यानंतर पहिल्या वर्ष तर ठीक ठीक चाललं. दुसऱ्या त्याच वर्षी त्यांनी ॲज पर लॉ जितकं आम्हाला कळतंय शाळेने लगेचच 15,000 रुपयाच्या आसपास फी वाढवली, 15% फी वाढवली, 15,000 नाही म्हणायला पाहिजे, 15% त्यांनी लगेच फी वाढवली. तर इथे 200 पॅरेंट्स जमा झाले होते शाळेसमोर, त्याचे पण काही डाटाज आमच्याकडे आहेत. त्यांनी जाऊन त्यांना पत्र वगैरे द्यायचा प्रयत्न केला. प्रिन्सिपल भेटल्या आम्हाला, त्यांना आम्ही सांगितलं की हे जे काही तुम्ही करताय हे चुकीचं आहे, हे इलिगल आहे. शाळेचे 2 वर्षानंतर तुम्ही फी वाढवा. ॲडमिशन घेताना पण आम्हाला अकाउंट्स डिपार्टमेंटनी तसंच सांगितलं होतं, कारण आता माझी मुलं मोठी आहेत त्यामुळे आम्ही आधी तो प्रश्न विचारतो की फीचं वाढीवचा तुमचा काय प्लॅन आहे. तर ते बोलले होते पहिले 3 वर्ष तर काही वाढणार नाही, पण त्यांनी ती वाढवली. त्याच्या रिलेटेड खूप सारे पालक एकजूट झाले. आम्ही DFRC मध्ये सुद्धा केस टाकलेली आहे त्याच्या विरोधात, कारण आपल्याला ॲज पर लॉ DFRC मध्येच जायला लागतं जर फी शाळेची इलिगल असेल वाढ तर. आणि आम्ही केस टाकल्यानंतर आज 2 वर्ष पूर्ण झालेले आहेत, पण त्या DFRCनी अजूनही काही आमच्या केसवरती आम्हाला रिप्लाय दिलेला नाही. मला वाटतं त्याचाच परिणाम हा आहे की त्याचे पुढच्या इलिगॅलिटीज आम्हाला भोगायला लागत आहेत, कारण त्यांनी ॲन्युअल डेला 1000 रुपये चार्जेस घेतले. त्याच्या रिलेटेड आम्हाला ते फार जास्त वाटले, कारण यांच्याकडे 1400 मुलं आहेत. गव्हर्नमेंट ग्राउंडवरती जर हे ॲन्युअल डे घेत असेल तर यांना कितपत खर्च लागेल we don't know, we are not over into it. पण जर आम्ही एवढी फी भरतोय तर परत या छोट्या छोट्या गोष्टींसाठी त्यांनी मागू नये असं आमचं स्पष्ट मत आहे. हे शाळेमध्येच इन्क्लूड असावं आणि मागावं तर कॉस्ट्युमचे पैसे प्रत्येक पालक द्यायला तयार असतात, जो 300-500 रुपयामध्ये मिळतो. म्हणून आम्ही संगीता मॅडमला जाऊन त्याची कंप्लेंट दिली. त्याच्यामध्ये आम्हाला काही फार, आम्ही DFRCचं केस फाईल केलेलाचं पूर्ण कागद वगैरे सगळं त्यांना दिलं. त्याच्यानंतर इमिडिएट आमचं डिसेंबरमध्ये ॲन्युअल डे होता. नेक्स्ट इयर इमिडिएट चालू झाला. नेक्स्ट इयर चालू आला तर आमची प्रिन्सिपल गायब झाली जी होती ती, शी लेफ्ट the school, कारण त्यांचं काही जमत नव्हतं. नवीन प्रिन्सिपल आल्या, आमचा स्पोर्ट्स डे झाला नाही, जबकी आम्हाला डे 1 पासून सांगितलं होतं की स्पोर्ट्स वगैरे घेतला जाईल. त्यासाठी आमच्याकडनं 5000 रुपये स्पोर्ट्सचे एक्स्ट्रा घेतलेले आहेत फीमधनं. आणि आमचं 3 वर्ष झाले एकदाही स्पोर्ट्स डे झालेला नाही. शाळेकडे हा छोटासा ग्राउंड आहे. प्री प्रायमरी शाळेचा स्पोर्ट्स डे फक्त झाला, मोठ्या शाळांचा, मोठ्या वर्गांचा स्पोर्ट्स डे काही झाला नाही. मग आम्ही त्याच्यासाठी नवीन प्रिन्सिपलला भेटलो, त्यांना बोललो. मग त्यांच्या हातात पण लिमिटेड हे असेल असं आम्हाला वाटतं, कारण त्यांनी पण प्रयत्न केला पण आम्हाला काही मिळालं नाही. मग माझी मुलगी सहावीत पाचवीत आहे. पाचवीच्या मुलांना सुद्धा जून महिन्यापर्यंत, एप्रिल आणि जून, मे मध्ये सुट्टी असते, 2 महिन्यामध्ये कमीत कमी 5 ते 6 वेळा टीचर्स बदलल्या. अशीच परिस्थिती सहावीसाठी पण होती, आठवीसाठी पण होती आणि नववीसाठी पण होती. त्यांच्याकडे टीचर्स पण क्वालिफाईड शिकवायला नाही आहेत, ज्या ॲज पर CBSE norms लागतात. तो एक त्यांचा आम्हाला प्रॉब्लेम वाटला, ज्याचा आम्ही त्यांना रिक्वेस्ट केली की तुम्ही निदान इंग्लिश बोलणारी टीचर ठेवा, कारण आम्ही इंग्लिश मिडियममध्ये टाकतोय मुलांना, निदान तेवढं तरी आलं पाहिजे. बाकी काय अभ्यास लक्षात राहतो नाही राहतो, पण इंग्लिश तर लक्षात राहायला पाहिजे मुलांना, त्या हेतूनी. मग त्याच्यानंतर आम्ही संगीता मॅडमला परत गेलो भेटायला सेकंड रिझनसाठी, कारण आम्हाला बुक्सची लिस्ट मिळाली शाळेच्या वेबसाईटवरती, which is again illegal. शाळेचा स्वतःचा कुठलाही काय म्हणतात त्याला हे नाहीये, काय म्हणतात GST number असलेला किंवा असं काही असलं, त्यांचं काही स्वतःचं पोर्टल नाहीये, पण त्यांनी त्यांच्या वेबसाईटवरती शाळेची पुस्तकं विकायला ठेवली. त्याच्यामध्ये त्यांनी डिक्शनरी 600 रुपये टाकली, हेल्थ अँड हायजीन 600 रुपयाचं ठेवलं आणि डिजिटल सपोर्ट सिस्टीम 1000 रुपयाचं. अशी त्यांची 3 वेगळी पुस्तकं होती, ती अदर दॅन अभ्यासक्रम आहे. जी त्यांचे नोटबुक्स होते ते त्यांनी 200 पाणी वही 75 रुपयाला लावली होती, शाळेचं नाव प्रिंट केलेली. तीच सेम 200 पाणी वही मार्केटमध्ये 35 रुपयाला मिळते, डीमार्टमध्ये पण मिळते. ही 75 रुपये आणि ती 35 रुपये, केवढा फरक आहे. पुस्तकावरती शाळेचं नाव छापायला किंवा नका छापू अशावरती आमचं काहीच हे नाहीये. त्याच पैशामध्ये तुम्ही काही छापा, आम्हाला काही फरक पडत नाही. बाहेर 35ला मिळते, तुम्ही ठीक आहे 40ला द्या, पण 40 पर्यंत पाहिजे, डबल नाही असू शकत. 35ची 75, डबलपेक्षा पण जास्त. ते पण आम्ही जाऊन सांगितलं. मग त्यांनी पुस्तकं वगळली आणि म्हणजे वह्या आणि पुस्तकं हे दोन वेगळे केले.
मग वह्या काहीच नाही घेतली, काहींनी फक्त पुस्तकं घेतली. आम्ही तर काहीच घेतलं नाही, कारण आम्हाला डिजिटल सपोर्ट सिस्टीम हे जे कन्सेप्ट आहे हा कुठेही पुस्तकामध्ये मोडला जात नाही, कारण ही सर्व्हिस आहे आणि एक पुस्तकाचा वेंडर कसं काय सर्व्हिस विकू शकतो? जबकी ह्यांनी जेव्हा ॲडमिशन आम्हाला दिली, माझ्याकडे आजही त्यांचं ब्रोशर आहे, त्यामध्ये क्लिअर लिहिलेलं आहे आम्ही डिजिटल सपोर्ट सिस्टीम हाच शब्द आहे ते आम्ही तुम्हाला देतो, रोबोटिक्स देतो, सगळ्या गोष्टी त्यांनी त्याच्यावरती नमूद केल्या. मग ह्यांनी परत आमच्याकडनं 1000 रुपये घेतले. मग संगीता मॅडमनी यांना नोटीस दिली की ते चुकीचं आहे, तुम्ही त्याचे पैसे त्यांना रिफंड करा. त्यांनी नोटीस दिली मला वाटतं जूनमध्येच संगीता मॅडमनी. ऑगस्ट सप्टेंबरपर्यंत कुठल्याही पालकांना डिजिटल सपोर्ट सिस्टीमचे पैसे परत मिळाले नाही. त्याच्यानंतर वरनं आम्ही जाऊन संगीता मॅडमला भेटून किंवा जे काही बोललो त्याच्यावरनं जे त्यांना प्रेशर आलं तेव्हा त्यांनी ते डिजिटल सपोर्ट सिस्टीमचे आम्ही देऊ म्हणून सांगितलं आणि काही पालकांना मिळाले, काही पालकांना अजून मिळाले का नाही कन्फर्म माझ्याकडे काही डाटा नाही. हा एक झाला पैशाचा बाब. त्याच्यानंतर मिड ऑफ the year या करंट इयरमध्ये ऑगस्ट महिन्यामध्ये त्यांनी रोबोटिक्स हा विषय ॲड ऑन केला. हा विषय जेव्हा त्यांनी ॲड ऑन केला तर त्याचे त्यांनी 2000 रुपये प्रत्येक पालकाला त्याचे चार्जेस लावले नर्सरीपासून. नर्सरीपासून हा रोबोटिक्स विषय लावला गेलेला आहे. जबकी प्री प्रायमरीला ते खेळायला ब्लॉक्स जे असतात ते ब्लॉक्स देतात रोबोटिक्स म्हणून की त्याचं तुम्ही बनवा हे सगळं, तर ते त्यांना ब्लॉक्स म्हणून देतात. तर त्याच्यासाठी कितपत त्यांनी 1000 2000 रुपये घ्यावे अशी काय आहे? 1500 मुलांकडनं 2000 रुपये म्हणजे केवढे पैसे झाले ते त्या रोबोटिक्ससाठी. त्या रोबोटिक्सचा सुद्धा आम्ही जाऊन संगीता मॅडमला कंप्लेंट दिलेली आहे, पण त्याचा अजून आम्हाला काही त्याचा रिझल्ट मिळालेला नाहीये. सगळ्यात महत्त्वाची म्हणजे हा जो रोबोटिक्स विषय आहे हा पहिल्या वर्षी शिकवलेला विषय आहे तेवढ्याच फीमध्ये जेवढी त्यांनी आमच्याकडनं घेतली होती. कारण त्यांनी आम्हाला पहिल्या वर्षी सांगितलं होतं आम्ही रोबोटिक्स घेणार आहोत, आम्ही संस्कृत शिकवणार आहोत, जे काही त्यांनी आम्हाला सांगितलं त्याप्रमाणे ती फी डिसाइडेड होती. दुसऱ्या वर्षी त्यांनी रोबोटिक्स काढून टाकलं, तिसऱ्या वर्षी रोबोटिक्स ॲड केले आणि त्याचे 2000 रुपये ॲड केले. हे योग्य वाटतं का? आपण डीमार्टमधनं पण सामान घेतो तर जेवढं आपण सामान घेतो तेवढ्याचेच पैसे भरतो. त्याच्यानंतर त्यांनी MCF म्हणून हा कन्सेप्ट होता जो पहिल्या वर्षी होता, दुसऱ्या वर्षी होता, तिसऱ्या वर्षी तो काढून टाकला, त्याचे पैसे काही आम्हाला कमी केलेले नाही. जर तुम्ही नवीन म्हणून ॲड करताय तर कमी करता म्हणून तुम्ही आमच्याकडनं कमी केले पाहिजे. नवीन म्हणून काहीही ॲड झालेलं नाहीये, जुनंच होतं, त्याला त्यांनी एक वर्ष घेतलं नाही घेतलं असं करून ते घेतलेले गोष्ट होतात. अशा पद्धतीत तो सगळा आम्हाला असं काळा बाजारच वाटतोय पूर्ण.
वर्ग खोल्यांच्या बाबतीत एक तक्रार होती की आता
आता एक त्यांच्याकडे डिव्हिजन्स टोटल आत्ता 45 चालतात. आम्हाला त्या खूप जास्त वाटतात, कारण एवढीशी बिल्डिंग आहे, अर्धा एकरच जागा, अर्धा एकरपेक्षा थोडी जास्त आणि एक एकरपेक्षा थोडी कमी, तर त्यांच्याकडे एवढ्या डिव्हिजन आहेत. आम्ही सगळीकडे जातो ॲडमिशन बघायला, प्रत्येकजण म्हणतो आमच्याकडे 4 डिव्हिजन आहेत, 4 डिव्हिजन आहेत. मग आम्ही म्हणतो हे एवढं कसं काय घेत आहेत, म्हणून आम्ही थोडा अभ्यास केला. आमच्यापैकी काही पॅरेंट आहेत त्यांनी RTI टाकला, तर त्यांना असं कळालं की CBSE कडनं ह्यांना फक्त 29 क्लासेस चालवायची परमिशन आहे from first stand, from UKG to I think 10th standard.
सॉरी, प्री प्रायमरीपासून ते दहावीपर्यंतचे 29 वर्ग चालवायचे आहेत आणि हे 45 वर्ग चालवत आहेत. ह्यांच्याकडे पहिली दुसरीचे 8-8 वर्ग आहेत. आता हे पहिली दुसरीचे 8-8 वर्ग जेव्हा पूर्ण दहावीपर्यंत जातील तर ते 80 वर्ग होतील. ह्यांच्याकडे तेवढा सेटअप नाहीये. पाचव्या मजला
सफिशियंट स्टाफ आहे का तेवढा मग यांच्याकडे आता?
सफिशियंट स्टाफ म्हणजे आता आम्ही तर खूप भोगलोय मागच्या 6 महिन्यामध्ये, तेव्हा तर खूप प्रॉब्लेम होता. ऑगस्ट महिन्यापर्यंत म्हणजे टीचरच नव्हत्या. प्रिन्सिपल मॅम स्वतः शिकवत होत्या SST subject, त्यांच्याकडे SST शिकवायला टीचर नव्हती. त्याच्यानंतर त्यांची व्हाईस प्रिन्सिपल सुद्धा स्वतः मॅथ्स शिकवत होती, कारण त्यांच्याकडे मॅथ्स पण शिकवायला टीचर नव्हती. त्यांच्याकडे खूप प्रॉब्लेम होता टीचर्ससाठी. आता तरी काही असं चर्चा काही लक्षात आली नाही आम्हाला, मे बी त्यांनी नंतर ॲड ऑन केले असतील. पण टीचर तर क्वालिफाईड नाही आहेत एवढं मात्र शुअर शॉट आहेत, कारण जो CBSEचा नॉब आहे किंवा जे त्यांचं B.Ed हवंय, D.Ed हवंय, असं काही आम्हाला अजून शाळेकडनं काही डाटा मिळाला नाही की ही आमची टीचर एवढी क्वालिफाईड आणि तिचा हा सर्टिफिकेशन आहे.
सेफ्टीच्या बाबतीत काय, विद्यार्थ्यांच्या शाळेची परिस्थिती काय?
सेफ्टीच्या बाबतीत आता तुम्ही बघितलं, सगळ्या शाळा इकडे रोडवरतीच सगळी मुलं सोडली जातात, रोडवरनं जातात सगळी मुलं अशीच. बस शाळेची रोडवरनंच कलेक्ट करते मुलांना. आणि जर तुम्ही जाऊन बघितलं आतमध्ये तर त्यांचा जो आत जायचा रस्ता आहे तो पण ओबडधोबड आहे आणि बिल्डिंग लीक होते. वरचा जो शेवटचा मजला आहे त्याला वॉटरप्रूफ केलेला नाही आहे असं आम्हाला जाणवतं, कारण त्याचं पाणी खालच्या वर्गांमध्ये टपकत असतं पावसाळ्यांमध्ये, आणि पावसाळ्यांमध्ये जिना पण पूर्ण त्यांचा ओला असतो. त्याचाही काही व्हिडिओ काही पालकांनी शाळेच्या ग्रुपमध्ये टाकलेला आहे. आता ह्यांनी नवीनच काहीतरी यावर्षी चालू केलंय, नो डस्टबिन पॉलिसी. म्हणजे मुलांनी स्वतःचा कचरा स्वतःच्या घरी घेऊन जायचा. आम्ही म्हणतो मोदीजी इथं जीव तोडून मागं लागले स्वच्छ भारत अभियानच्या नावाखाली, ते मुलांना शिकवतात ओला कचरा वेगळा ठेवा, सुका कचरा वेगळा करा, कंपोस्ट करा, रियूज करा. अशा गोष्टी शाळांनी शिकवल्या पाहिजे ना, कारण लहानपणी जे आपण शिकलेलं असतो ते मोठ्यापर्यंत लक्षात राहतं आणि हेच सिविक सेन्स लक्षात राहतात, अभ्यास लक्षात राहत नसतो. मुलांना स्पोर्ट्स, त्यांनी घेतलेला आनंद आणि त्यांनी तिथे काय डिसिप्लिन शिकलं हेच त्यांच्याबरोबर पुढे कामी येत असतं, आणि लँग्वेजेस जे काही ते शिकतात. पण इथं नो डस्टबिन पॉलिसीच्या नावाखाली मुलं स्वतः डब्यात कचरा घेऊन येतात परत, त्यामध्ये त्यांच्या ते ऑरेंजचे छिलके, बनाना छिलका सगळा they have to carry, which is really bad, कारण जेव्हा डब्बा उघडतो ते स्टेन करतो. जबकी शाळेने हे शाळेत शिकवलं पाहिजे how to manage garbage.
Yearly fire audit वगैरे होते असं काही निदर्शनास येत आहे का?
नाही, FIR audit वगैरे तर मला काही जाणवलं नाही, मला नाही वाटत त्यांचं काही झालेलं असेल. प्रत्येक शाळा ही पिकनिक पण घेऊन जात असते. आमची शाळा पिकनिक घेऊन जाते यावर्षी स्नेहा रिसॉर्टला. त्या स्नेहा रिसॉर्टचे चार्जेस त्यांनी यांच्याकडे 1400 मुलं असावेत अंदाजन, त्यातले 1000 मुलं जातील असं आपण समजू पिकनिकला. 1000 मुलांसाठी त्या शाळा आमच्याकडनं 900 रुपये लहान मुलं वर्गाकडनं पाचवीपर्यंत आणि पाचवीच्या वरच्या वर्गांकडनं ते 1100 रुपये आमच्याकडनं चार्जेस घेत आहेत. आम्ही सुद्धा ग्रुपमध्ये जातो, जेव्हा ग्रुपमध्ये एखाद्या रिसॉर्टला जातो तेव्हा ग्रुप डिस्काउंट मिळतं. आणि मला क्लिअर कट माहिती आहे स्नेहा रिसॉर्टचे चार्जेस 700 रुपयाच्या वरती नसणारे कुठल्याही शाळेला, बाकीच्या शाळांच्या पण पिकनिक जातात. हे एवढे पर चाइल्ड 400-400 रुपये एक्स्ट्रा कशासाठी घेत आहेत? आम्हाला नाईलाज आहे, आमच्या मुलांना आनंद घ्यायचा आहे त्यांच्या मुलांबरोबर, त्यांच्या वर्गमित्रांबरोबर, त्यामुळे आम्हाला पैसे भरायला लागतात. याच नाईलाजाचा फायदा या शाळा घेते आणि प्रशासन घेते, कारण प्रशासन यांना बिलकुल जाब विचारत नाही.
थोडक्यात तुमचं असं म्हणणं आहे का शाळेचे ते जे भांडवलदार गुंतवणूकदार आहे ते प्रशासकीय अधिकाऱ्यांना पोचतात?
असंच असू शकतं ना, त्याशिवाय प्रशासन का गप्प बसेल? मला सांगा ना, कोणाचा कुठेतरी काहीतरी फायदा असल्याशिवाय का गप्प बसेल? आणि जर तसं नसेल तर प्रशासनाने ऍक्शन घेऊन दाखवावी मला. It is that simple. प्रत्येक शाळांना तुम्ही कंट्रोल करा ना. आम्ही काय नुसतं दिवस रात्र 12-12 तास आम्ही काम करतोय सर. आज असं एक घर चालत नाही, आई वडील दोघांना कमवायला जायला लागतं तेव्हा यांच्या शाळेच्या फी आम्ही भरू शकतो मुलांना वाऱ्यावरती ठेवून. आणि शाळा काय शिकवते? नो डस्टबिन पॉलिसी हे आम्हाला शिकवायचं म्हणून आम्ही शाळेत पाठवतो का मुलांना? 12-12 तास बाहेर काम करून वरनं सगळेच आम्हाला लुटायला बसलेत. करायचं काय कॉमन मॅननी? कॉमन मॅनचा इश्यू समजून घ्या ना. टॅक्स पण भरतोय, सगळं भरतोय ना. दाखवा आम्ही कुठं डिफॉल्ट आहे टॅक्समध्ये. एक रुपया टॅक्स डिफॉल्ट करत नाही की एक रुपया चोरी करत नाही. मग आम्हाला का नाही मिळत आम्हाला जे पाहिजे ते? रस्ते खराब, सगळ्याच गोष्टींचा प्रॉब्लेम आहे. शिक्षण तर द्या धड, जे अगदी नॉर्मल रिक्वायरमेंट आहे की शिक्षणाशिवाय चालत नाही. आधीच्या गव्हर्नमेंट जे काही होत्या त्यांनी मरमर केलं ना. गव्हर्नमेंट जे सांगतात की का शिक्षकांना एवढा पगार जास्त होता, तो शिक्षक घरी जाऊन जाऊन मुलांना आणायचा शाळेमध्ये. आता मुलं शाळेत स्वतःहून येऊन देतोय आम्ही तुम्हाला, तुम्ही धड शिकवा ना आम्हाला. तेच तुम्ही देत नाही, चांगल्या फी मध्ये द्या. आम्ही कुठं म्हणतो तुम्ही कशाला पाहिजे लाख लाख रुपयाची फी पाहिजे कशाला? मला तर याचं उदाहरण गव्हर्नमेंटनीच सांगावं की why they are charging us 1 lakh rupees and who is giving them the permission to charge common people 1 lakh rupees fee. प्रत्येक 2 वर्षाला एवढी फी देऊन समाधानी नाही.
एवढी फीस देऊन पण पालक समाधानी नाही. एवढी फीस.
प्रत्येक 2 वर्षाला स्लॅब हाईप आहे 15 टक्क्याची आणि त्याहून व्यतिरिक्त गव्हर्नमेंट कडनं रूल आहे की 2 वर्षांनी परत तुम्ही 15% वाढवू शकता. म्हणजे स्लॅबचे 15% आणि फी वाढीचे 15% असे मिळून ते 30% होतात. पगार तरी वाढतो का या लेवलला? तुमचा तरी वाढतो का? माझा तर वाढत नाही. आम्हाला परफॉर्मन्स बेसिस आम्हाला भरून द्यायला लागतं वर्षभरात आम्ही काय परफॉर्मन्स केला आणि नंतर आमचा पगार वाढचा डिसिजन घेतला जातं. 5 टक्क्याच्या वरती पगारवाढ मिळत नाही, तेही परफॉर्मन्स चांगला असेल तर. शाळेला का असं दिलेलं आहे की 15% सरसकट वाढवा 2 वर्षांनी? On what basis?
थोडक्यात नाम मोठे आणि दर्शन खोटे अशी या RI शाळेचं गत आहे.
100% गत आहे. आता यामध्ये एक असं निदर्शनात येतं, आता आपण PCMC हा मेट्रो सिटी दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. प्रत्येक बिल्डिंगमध्ये 40-40 फ्लॅट असतात. एका फ्लॅटमध्ये जरी एक एक मुलगा जरी म्हटलं तरी 40 मुलं एका बिल्डिंगमध्ये असतात. ज्या लेवलला आपल्याला शाळा पाहिजे किंवा ज्या काउंटमध्ये शाळा पाहिजे त्या काउंटमध्ये गव्हर्नमेंट शाळा का प्रोव्हाइड करत नाही? त्या जर प्रोव्हाइड केल्या असत्या तर एवढे हे सगळ्या शाळेवाले माजले नसते. यांना माहिती आमच्याशिवाय पर्याय नाहीये ना. गव्हर्नमेंटकडे गव्हर्नमेंट शाळा द्यायला गव्हर्नमेंट तयार आहे, कारण त्यांना त्यांच्या लिमिटेशन्स आहेत, ते गव्हर्नमेंट शाळा चालवूच शकत नाहीये. Actually as per constitution education should be free.
But this is the failure of government that they are not giving us free education, and it is the big heart of common people and taxpayers that they are ready to pay to the private schools just because they want to support the government. म्हणून ते प्रायव्हेट शाळेला पैसे द्यायला तयार आहेत. आणि प्रायव्हेट शाळांना पैसे देऊन पण जर त्या प्रायव्हेट शाळांना कोणीही सुपरवाईज करत नसेल, म्हणजे हे ब्रिटिश गेले आणि त्यांना आमच्या डोक्यावर ठेवून गेलं लुटायला, इतकं सिम्पल झालेलं आहे. का प्रत्येक आज मी माझ्या मुलांच्या जीवाचा रिस्क घेऊन हा इंटरव्ह्यू देते, उद्या जर माझ्या मुलांना शाळेमध्ये टार्गेट केलं तर ह्याची जबाबदारी कोणाची? शाळाची जबाबदारी आहे, मी तर म्हणेन ही गव्हर्नमेंटची जबाबदारी आहे. जे PCMC बिल्डिंगमध्ये बसतात त्या लोकांची ही जबाबदारी आहे. उद्या माझ्या मुलाला काहीही कमी जास्त झालं, तो पडला तरी ह्याच्यासाठी जबाबदारी ते आहे. त्यांनी ढकलला असेल शाळेत, मला काय करणार आहे? माझ्याकडे काय CCTV access आहे? आणि का पालकांनी रिस्क घेऊन समोर यावं? का रूल्स? मी जेव्हा सिग्नल तोडते तेव्हा कॉमन पब्लिक येऊन मला पकडत नाही की तू पैसे भर म्हणून, मला पोलिसच येऊन पकडतो. मग ही जबाबदारी गव्हर्नमेंट प्रशासनाची आहे की त्यांनी जाऊन शाळांना पकडावं, पालकांनी येऊन त्यांना बोलायची गरज नाही लागली पाहिजे. शाळा ही नीट देणं, आम्ही पैसे भरतोय त्यासाठी, in spite of paying the taxes. आणि हा डिमांड अँड सप्लायचा प्रॉब्लेम आणि एक प्रायव्हेट स्कूल्सला अगदी अगदी टाईट कडक ह्याच्यावरती त्यांनी रूल्स अँड रेग्युलेशनवरती शाळा चालवल्या पाहिजेत, अशी आमची ही नम्र विनंती आहे प्रशासनाला. तर आम्ही संगीता मॅडमला बऱ्याच गोष्टींसाठी फॉलोअप घेतला. आम्ही जांबे पाटील सरांना पण जाऊन सांगून आलो की जे चाललंय ते चुकीचं चाललंय, आम्ही काय त्रास देणारे पॅरेंट नाही आहेत. मी शाळेला आजही सांगते, मालकालाही माझं सांगून झालंय की तुम्ही बरोबर असाल तर तुमच्या बरोबर उभं राहणारी मी पहिली पॅरेंट असेल, पण तुम्ही चुकीचं असाल तर तुमच्या समोर उभी राहणारी पण मी पहिली पॅरेंट असेल.
डिजिटल प्लॅटफॉर्म फी बद्दल काय म्हणणं आहे?
डिजिटल प्लॅटफॉर्म फी त्यांनी शाळेच्या पुस्तकाच्या नावाखाली आम्हाला डिजिटल प्लॅटफॉर्मच्या नावाची फी जोडली होती, जी 1000 रुपये त्यांनी चार्जेस लावले होते. ह्यांच्याकडे 1400 मुलं आहेत, 1400 इंटू 1000 गणित लावा किती पैसे होतात. आम्ही संगीता मॅडमला जाऊन ही कंप्लेंट दिली की पुस्तकं त्यांनी त्यांच्या आराईसच्या वेबसाईटच्या प्लॅटफॉर्मवरनं त्यांनी विकलेली आहेत. भले तो वेंडर थ्रू सप्लाय होत होती, पण तो आराईसच्या प्लॅटफॉर्मवरती होता, जो ते इलिगल आहे जितकं ते पण मला जे काय माहिती आहे त्याप्रमाणे. डिजिटल प्लॅटफॉर्मचे हजार हजार रुपये घेतले. संगीता मॅडमला जाऊन कंप्लेंट दिल्यानंतर त्यांनी ते रिफंड करायला लावले, ज्याचं रिफंडचं डिसिजन त्यांनी मागच्या ऑगस्टमध्ये कन्फर्म केलं की ठीक आहे आम्ही रिफंड देऊ. जे कधी झालं होतं एप्रिलमध्ये, 6 महिने शाळांना लागलं की आपण ते संगीता मॅडमकडनं आलेल्या नोटीसला आपण व्हॅल्यू द्यावी, आणि 6 महिन्यानंतर त्यांनी कमिट केलं की आम्ही रिफंड करू. आता किती पालकांना ते मिळालेत पैसे आणि किती नाही माहिती नाही. त्याच्यानंतर मिड ऑफ the year म्हणजे ऑगस्ट महिन्यामध्येच शाळेनी सेकंड इन्स्टॉलमेंट जी 28,000 रुपये होती त्याच्यावरती डायरेक्ट शाळेनी जोडो ॲप वापरतात, थर्ड पार्टी ॲप वापरते पैसे कलेक्ट करण्यासाठी शाळा, which is again I don't know whether it is legal or allowed or not allowed, पण त्या ॲप थ्रू त्यांनी डायरेक्ट 30,000 रुपये कट केले पालकांचे. माझ्याकडे त्याचा पण कागद आहे, पालकांना मेसेज आलेला आहे की 28,000 रुपये तुमचे कट होतील, तेवढा बॅलन्स मेंटेन करा, आणि त्यांचे डायरेक्ट 30,000 रुपये कट झाले.
Which is again illegal. ते कशासाठी लावले तर ते 2000 रुपये रोबोटिक्ससाठी लावले mid of the year.
सांगितलं.
Health and hygiene नावाचं कंपल्सरी एक पुस्तक शाळेने पालकांना विकत घ्यायला लावलंय. 600 रुपयाचं हेल्थ अँड हायजीनचं पुस्तक आहे, त्याचं कुठलंही पब्लिकेशन नाहीये, कारण मी शाळेतनं पुस्तकं घ्यायची नाही जाम ठरवलं होतं. माझं 2 महिने मुलांचा अभ्यास बुडलेला आहे, त्यामुळे आम्हाला खूप प्रयत्न करून प्रयास करून बाहेरनं शोधून पुस्तकं घ्यायला लागली. कोलिन्स पब्लिकेशन बाहेर कुठेही आप्पा बळवंत चौकात सुद्धा मिळत नाही. मुंबईवाल्या एका व्यक्तीने आम्हाला द्यायचं प्रॉमिस केलं, तोही आम्हाला हेल्थ अँड हायजीनचं पुस्तक देऊ शकला नाही. कोलिन्सची काही पुस्तकं दिली, त्यातही त्यांनी आम्हाला फसवलं. काही पुस्तकं तर अजूनही आम्हाला त्याच्याकडनं मिळालेली नाही.
नॅशनल एज्युकेशन पॉलिसी आहे, त्यामध्ये ते पुस्तक सिलेबसच्या बाहेर पुस्तकं घेणं हे कसं काय अलाउड करतात? कारण पालकांची लूट चालली, काय म्हणायचं?
असू शकते तसंच, कारण आम्हालाही माहिती नाही हेल्थ अँड हायजीनचं पुस्तक असं ते विकू शकत नाही म्हणून. त्यांनी डिक्शनरीज पण प्रत्येक पालकांना घ्यायला लावली होती. ती 600 700 700 700 रुपयाची डिक्शनरी होती. आणि जी पण पिक्टोरियल डिक्शनरी आहे, अशी पण नाही की ऑक्सफर्ड सारखी डिक्शनरी आहे जी एकदा घेतली की तुम्हाला आयुष्यभर कामाला येणार आहे, अशातली पण काही डिक्शनरी ती नाही आहे. साधं पुस्तक आहे ज्याच्यावरती पिक्चर आहे आणि त्या शब्दाचा अर्थ आहे, म्हणजे which is again waste of money. पालक वाट बघतात गव्हर्नमेंट शाळेसाठी, पालकांना गव्हर्नमेंट शाळा हवंय, एरिया वाईज त्या असाव्यात की ह्या एरियाची मुलं ह्या शाळेत जातील, ॲटोमॅटिक त्या एरियाप्रमाणे ती शाळा चांगली चालली जाते. गव्हर्नमेंट शाळा ते देऊ शकत नाही म्हणून पालकांकडे पर्याय नसतो, म्हणून त्यांना प्रायव्हेट शाळेत जायला लागतं. प्रायव्हेट शाळेमध्ये जर पालक टाकत असतील, टॅक्स पेयरच टाकतात सहसा तिथे, तर ते का टाकतात की बाबा एक गव्हर्नमेंटला आधार, चला गव्हर्नमेंट हे नाही चालवू शकत म्हणून एक सपोर्ट म्हणून चला आपण प्रायव्हेट शाळा पण ऍक्सेप्ट करू, म्हणून प्रायव्हेट शाळा या ऍक्सेप्ट झालेल्या आहेत, एकमेव रिझन. पण आता त्या प्रायव्हेट शाळांना कंट्रोल करणं हा कोणाचा जॉब आहे ह्याचा मला प्रश्नचिन्ह आहे. कारण मी आता सगळीकडे बघत आहे, सगळ्या शाळांचा बाजार झालेला आहे. काही शाळा खूप हाय लेवलला बाजार केलेला आहे, काही शाळा छोट्या लेवलला बाजार करत आहेत, पण बाजार हा मात्र शिक्षणाचा झालेला आहे. अभ्यास राहिला बाजूला आणि फालतूगिरी जास्त झालेली आहे.
बहुसंख्य पालक शाळेतील गैरकारभार माध्यमांना येऊन सांगत आहेत, परंतु सर्वच पालक माध्यमांच्या कॅमेरासमोर येत नाहीत. त्याचे कारण म्हणजे शाळा प्रशासनाने त्यांच्या मुलांना धारेवर धरून त्यांचे शैक्षणिक व मानसिक नुकसान करू नये या भीतीपोटी सगळे पालक समोर येत नाहीत. परंतु निर्भीडपणे पुढे येऊन Sangava न्यूजला काही पालकांनी शाळेतील गैरकारभाराबद्दल उघडपणे आपली मतं व्यक्त केलेली आहेत. उद्या त्यांचे आणि त्यांच्या पालकांचे काही नुकसान झाले तर त्याची जबाबदारी सरकार आणि संबंधित संस्थांची असेल, असेही पालकांनी बोलताना नमूद केले. याच संदर्भात शाळेची बाजू समजावून घेण्यासाठी शाळेचे अध्यक्ष यांना मोबाईल फोनवरून संपर्क साधला असता त्यांनी या संदर्भात मुख्याध्यापक यांच्याशी बोला असे सांगून सविस्तर बोलणे टाळले, परंतु प्रिन्सिपल यांच्याशी संपर्क होऊ शकलेला नाही. या बाबतीत शाळेला त्यांची बाजू मांडायची असती तर इतके दिवस त्यांनी माध्यमांसमोर किंवा संबंधित प्रशासनासमोर किंवा पालकांसमोर बाजू का मांडली नाही हा प्रश्नचिन्ह आहे.
मिळालेल्या माहितीप्रमाणे रावेत येथील या Arise international school ला केवळ 29 तुकड्या चालवण्याची परवानगी असताना येथे 40 पेक्षा जास्त तुकड्या चालवल्या जातात असा पालकांनी दावा केलेला आहे. येथील शाळेचे दरवर्षी सेफ्टी ऑडिट होते की नाही याबद्दल पालक साशंक आहेत. गॅदरिंग आणि पिकनिकच्या नावाखाली भरमसाठ पैसे उकळत आहे. जी पुस्तके NEP म्हणजे नॅशनल एज्युकेशन पॉलिसीमध्ये बसतच नाहीत ती पुस्तके जास्त पैसे देऊन पालक आणि विद्यार्थ्यांवर लादली जात आहेत. येथील शिक्षक स्टाफ शैक्षणिक पात्रता पूर्ण करतो की नाही हा मोठा प्रश्नचिन्ह उपस्थित केला जातोय. 6 महिन्यांपूर्वी डिजिटल प्लॅटफॉर्म फीच्या नावाखाली पालकांकडून उकळलेले पैसे शिक्षण विभागाला तक्रार केल्यानंतर शाळेने ते अनधिकृत घेतलेले पैसे परत पालकांना देण्याची नामुष्की ही शाळेवर आलेली आहे. अजूनही शाळा प्रशासन मुजोरपणे कारभार करीत असल्याचा दावा वरील प्रमाणे प्रश्न उपस्थित करून पालक आक्रोश व्यक्त करीत आहेत. पिंपरी चिंचवड शहरातील रावेत येथील Arise international school ला शिक्षण विभागाने पत्र पाठवून ठणकावून सांगितलं आहे की सदर शाळा बंद का करू नये. शाळेच्या अशा या गैरकृत्यामुळे आणि दंडेलशाहीमुळे येथील विद्यार्थ्यांचे शिक्षण धोक्यात आले असून संबंधित प्रशासन या शाळेवर काय कारवाई करेल याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. सामान्य नागरिक म्हणून तुम्हाला काय वाटतं? काही खाजगी शाळा शिक्षणाच्या नावाखाली बाजार मांडून या पालकांची आर्थिक लूट करीत आहेत का? कमेंट करून नक्की कळवा. समाजातील विविध घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Sangava, पाहत रहा Sangava.